श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, बावीस जानेवारीला गुरुवार आहे. Maghi ganesh jaynti म्हणजे आपण म्हणू शकतो की त्या दिवशी गणपती बाप्पांचा जन्मदिवस आहे, बर्थडे आहे. तर ही Maghi ganesh jaynti हा दिवस कसा साजरा करायचा, या दिवशी गणपती बाप्पाची पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्या घरच्या घरी कशी केली गेली पाहिजे, त्यानंतर कुठला नैवेद्य दाखवायचा. आणि बघा, आपल्या आयुष्यात बऱ्याच अडचणी असतात, मुलांना त्यांच्या अभ्यासामध्ये किंवा वैवाहिक जीवनामध्ये, नवरा बायकोंच्या नात्यामध्ये, मूलबाळ न होणे, यानंतर अजून आर्थिक, मानसिक, शारीरिक बऱ्याचशा समस्या आपल्या सामान्य माणसाच्या जीवनामध्ये असतात. तर त्या तुम्हाला दूर करायच्या असतील तर Maghi ganesh jaynti हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. त्या दिवशी बाप्पांचे साध्या भोळ्या मनाने सेवा करा, पूजा करा. शंभर टक्के बाप्पा आपल्या आयुष्यातले दुःख हिरावून घेतील आणि सुख देतील, कारण गणपती बाप्पा दुःख करता आहेत, सुख करता आहेत. त्यामुळे बघा, हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. अगदी साध्या पद्धतीने सुद्धा आपल्याला साजरी करता येतो. बावीस जानेवारीला गुरुवार आहे, Maghi ganesh jaynti. तर बघा, या चतुर्थीस वरद चतुर्थी, स्कंद शांती चतुर्थी अशी विविध नावे आहेत. या दिवशी श्री गणेश यांनी श्री क्षेत्र काशी येथे धुंडीराज या स्वरूपामध्ये अवतार घेतला होता. आणि बघा, या दिवशी जवळपास कुठे तुमच्या स्वामी समर्थांचं केंद्र असेल तर तिथे सुद्धा बरीचशी सेवा घेतली जाते. गणपती अथर्वशीर्षचा पाठ केला जातो आणि ती जर तुम्ही केंद्रामध्ये जाऊन सेवा केली तर त्या सेवेमुळे बघा उत्तम संतती आणि उत्तम सौभाग्याची प्राप्ती आपल्याला होत असते. तर त्याची बरीच सेवा आहे, तर ती पण तुम्हाला सांगते. बघा, त्या दिवशी गणेश याग केला जातो, यानंतर श्री स्वामी समर्थ माळजप केला जातो, यानंतर श्री गणपती अथर्वशीर्षचे एकवीस आवर्तने तिथे घेतली जातात, ललिता सहस्त्रनामाचं पठण केलं जातं. अशी बरीचशी सेवा आहे. तुम्ही तुमच्या जवळपास कुठे केंद्र असेल तर तिथे नक्की जा, तुम्हाला त्या सेवेचा लाभ घेता येईल. ठीक आहे. आता बघा, ही जी Maghi ganesh jaynti आहे तर या गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी पूजा करायची आहे. मी तर म्हणेन गणपती बाप्पा तुमच्या इथे जवळपास स्वामी समर्थांचे केंद्र असेल ना तर तिथे तुम्ही जा, तिथे सेवा करा. कारण आणि घरच्या घरी सुद्धा अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही ही सेवा करू शकतात. बघा, जसं तुमच्या देवघरामध्ये सगळ्यात पहिले गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो असलाच पाहिजे, नसेल तर माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही तो स्थापित करा. गणपती अथर्वशीर्ष म्हणून तुम्ही तो स्थापित केला साध्या पद्धतीने तरी पण चालेल. ठीक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, या दिवशी काय करायचं आहे तर या दिवशी आपल्याला सगळ्यात पहिले लवकर उठायचं आहे. आपण बघा, एखादा सणवार असेल त्या दिवशी कसं घर स्वच्छ वगैरे करतो, मुख्य दरवाजा वगैरे छान स्वच्छ करायचा आहे, देवघर स्वच्छ करायचं आहे, देवघरातल्या देवांच्या सगळ्यांच्या आंघोळ घालायच्या आहेत देवांना. आणि सकाळी बघा आपण सुद्धा लवकर आंघोळ करायची आहे, सूर्याला अर्घ द्यायचा, सूर्याला अर्घ दिलाच पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची तुम्हाला साध्या पद्धतीने अभिषेक करायचा आहे. तामणामध्ये बाप्पाची मूर्ती घ्यायची आहे. फोटो असेल तर तुम्ही तो फोटो स्वच्छ पुसून ठेवू शकतात. मूर्ती असेल तामणामध्ये बाप्पांची मूर्ती घ्या, मूर्ती नसेल तर अर्जंटमध्ये तुम्ही करताय तर सुपारी स्वरूप तुम्हाला बाप्पाची सुपारी म्हणून तुम्ही ठेवू शकता, त्याला अभिषेक करू शकतात. अकरा वेळेस तुम्हाला पाण्याने ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, परत अकरा वेळेस दुधाने किंवा पंचामृताने, परत अकरा वेळेस पाण्याने पळी पळी पाणी टाकायचं आहे आणि बाप्पांचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. किंवा अथर्वशीर्ष यूट्यूबला लावून किंवा तुम्ही अगदी सरसकट पाठ असेल अथर्वशीर्ष एक वेळेस म्हणून तुम्ही अभिषेक केला तर ते अगदी उत्तम. अथर्वशीर्षाच्या आपल्या घरामध्ये पठणाने खूप त्याचे फायदे होतात. मुलांच्या अभ्यासावर त्याचा खूप चांगला परिणाम होतो. दर महिन्याच्या चतुर्थीला अथर्वशीर्ष मुलांकडून म्हणूनच घेत जा आणि या Maghi ganesh jayntiच्या दिवशीसुद्धा तुम्हाला म्हणून घ्यायचं आहे. तुमच्या घराला सुतक लागलं असेल तर तुम्हाला सेवा करता येणार नाही, पण समजा महिलांना मासिक धर्म आहे तर पुरुषांनी, घरातल्या मुला मुलींनी कोणीही सेवा केली तरी पण चालतं. पण ही सेवा या दिवशी आपल्या घरात होऊ द्या. फक्त सुतक असेल तर करता येणार नाही. ठीक आहे. बघा तुम्ही फोटोचं सांगितलं, मूर्ती किंवा सुपारी स्वरूपात तुम्ही अशा वेळेस अशा प्रकारे तुम्ही अकरा वेळेस पाणी पंचामृताने अभिषेक करायचा आहे. मूर्ती स्वच्छ पुसून तुम्हाला गणपती बाप्पाच्या तिथे जागेवर ठेवायची आहे. मूर्तीला तुम्हाला शेंदूर लावायचा आहे किंवा हळद कुंकू अक्षदा अर्पण करा. बाप्पांना जास्वंदाचं फूल अत्यंत प्रिय आहे. एक तरी फूल किंवा एक जास्वंदाची कळी तुम्हाला किंवा फूल असेल तर ते मिळालं तर ते तुम्ही बाप्पांना अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर बाप्पांना दुर्वा अर्पण करायचं आहे. दुर्वा बाप्पांना अर्पण केल्याशिवाय बाप्पांची पूजा संपूर्ण होत नाही. अकरा तुम्ही दुर्वांची जोडी आणि दुर्वा मिळतातच, असं होणार नाही की ताई आमच्या इथे दुर्वा मिळत नाही, दुर्वा तुम्हाला मिळतील. ठीक आहे, दुर्वा अर्पण करायच्या आहेत. आणि दुर्वा अर्पण करताना आपण जो बांधलेला भाग असतो दुर्वाचा मागचा, ते आपण बाप्पाकडे आणि पुढचा भाग जो असतो आपल्याकडे असला पाहिजे. अशा नेहमी दुर्वा अर्पण करायच्या आहेत. शक्यतो तुम्ही डोक्यावर पण करा, हातात अर्पण केला करा, पायाजवळ दुर्वा अर्पण करत नाही. ठीक आहे. यानंतर बाप्पांना तुम्हाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, मोदकाचा नैवेद्य आणि या महिन्यामध्ये बघा तुम्हाला तिळाचे लाडू किंवा सेपरेट तुम्ही तीळ आणि गूळ अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने बाप्पांची सेवा करायची आहे. या गोष्टी अर्पण करून धूप, दीप, अगरबत्ती तर पहिलेच लावायचे आहे. त्यानंतर दिवा ओवाळून बाप्पांची साधी सुखकर्ता आरती म्हणा, अथर्वशीर्ष म्हणा, गणपती स्तोत्र म्हणा आणि त्यानंतर बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, माझ्या घरावर तुमचा कृपाशीर्वाद नेहमी राहू द्या. साध्या भोळ्या मनाने मी ही सेवा केलेली आहे, यामध्ये काही चूकभूल झाली असेल तर माफी असावी. आणि या दिवशी बघा तुम्ही शक्यतो घरामध्ये जे तुमचा स्वयंपाक होईल तो बाप्पांना नैवेद्य म्हणून आपण कराय दाखवायचा आहे. संध्याकाळी सुद्धा अगदी अशाच पद्धतीने अगरबत्ती लावून आपल्याला बाप्पांची पूजा करायची आहे. दिवा अगरबत्ती ओवाळून नैवेद्य दाखवायचा आहे. ठीक आहे. उपवास जमत असेल तर करा, कारण बघा मी नेहमी सांगते की प्रत्येकाला शरीराच्या काही गोष्टी असतात, म्हणजे बघा काही गोळ्या वगैरे ते घ्यावे लागतात पण तुम्ही समजा उपवास नाही केला मग ते सेवा केली तर चालेल का? तर हो चालेल, कारण मनापासून सेवा करण्याला महत्त्व आहे. कोण किती वेळ उपाशी राहतं याला नाही, तुम्ही सेवा किती मनापासून करताय तर त्याला जास्त महत्त्व आहे. यानंतर बघा अजून एक सेवा सांगते. मुलं आजकाल बघा अभ्यास करत नाहीत, मुलं अतिशय हट्टी चंचल आहेत, बरेच पॅरेंट्सच्या कंप्लेंट असतात आणि मुलं मोठे असेल तर काही कोण एंट्रन्स एक्झाम देतोय, कोणाला काहीतरी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्यायच्या आहेत, तर अशा वेळेस बघा तुम्ही घरामधले मुलं अशा काही एक्झाम देत वगैरे असतील तर मुलं हट्टी चंचल असतील तर त्यांच्याकडून तुम्ही गणेश जयंतीच्या दिवशी तुम्हाला न चुकता अथर्वशीर्ष म्हणून घ्यायचा आहे. नक्की करा. घराला कोणाची नजर लागली असं वाटतंय, घरामध्ये काही चांगलं होत नाही, दुःख अडचणी भरपूर आलेल्या असतील तर अजिबात ही सेवा चुकवू नका. गणपती अथर्वशीर्ष हे घरामध्ये वाचलंच गेलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे काही तुमच्या घरामध्ये आर्थिक, शारीरिक, मानसिक काही अडचणी असतील तरी पण तुम्हाला सांगते ती सेवा करायची आहे. स्त्री पुरुष कोणीही करू शकतो. दिवसभरामध्ये जमेल तेव्हा तुम्हाला सेवा करायची आहे. आता सेवा काय आहे ते सांगते. एकवीस तुम्हाला दुर्वाच्या जुड्या घ्यायच्या आहेत, ठीक आहे. मग तुम्ही अकरा अकराच्या घ्या किंवा एकवीस एकवीस दुर्वाच्या करा, पण एकवीस जुड्या घ्यायच्या आहेत. आता दुर्वा माहिती आहे की तुम्हाला ते दुर्वाला वरती तीन पानं असतात, तशा तुम्हाला एक एक दुर्वा घ्यायच्या आहेत. त्याच्या अकरा अकराच्या तुम्ही एकवीस करा किंवा एकवीस एकवीसच्या एकवीस जुड्या करा आणि घरीच करा. गणपती बाप्पांच्या समोर बसून घरीच सेवा सेवा करायची आहे. त्यानंतर बाप्पाच्या समोर बसून तुम्हाला एक जोडी हातामध्ये घ्यायची आहे, तिला हळद लावायची आहे आणि त्यानंतर ती जोडी हातामध्ये घेऊन दुर्वाची जोडी हातामध्ये घेऊन एक वेळेस गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. ती जोडी बाप्पांना अर्पण करायची आहे. बांधलेला भाग बाप्पांकडे आणि जो पुढचा मोकळा भाग असतो तो आपल्याकडे. डोक्यावर केली अर्पण तरी चालेल, हातात अर्पण केली तरी चालेल, किंवा एखादी साधी तुम्ही ताटली शेजारी ठेवा, तिच्यात अर्पण करा. परत दुसरी दुर्वाची जोडी घ्यायची आहे, ती हातामध्ये ठेवायची आहे, हळद लावायची आहे, गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि परत ती जोडी आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. असं एक एक जोडी हातात घेऊन एक एकदा हळद लावून एक वेळेस तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणून ती बाप्पांना अर्पण करायची असते. एकवीस वेळेस तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हणणार आहात. अथर्वशीर्ष तुम्ही यूट्यूबला लावून सेवा केली तरी सुद्धा चालेल. फक्त लक्ष पूर्ण सेवेकडेच असू द्या. घरातल्या सगळ्यांनी या सेवेच्या वेळेस तुम्ही बसलं तरी पण चालेल. आणि त्यानंतर सगळ्या जोड्या गणपती बाप्पांना अर्पण केल्यानंतर हात जोडून बाप्पांना प्रार्थना करायची आहे, माझ्या घरातले सगळे विघ्न जाऊ द्या, माझ्या मुलाची प्रगती होऊ द्या, जे काही तुमच्या मनामध्ये आहे ते अगदी मनोभावे बाप्पाकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. काही मागणंच असेल असं काही नाही, न मागता सुद्धा तुम्ही सेवा करू शकतात की माझ्या घरामध्ये सगळं चांगलं आहे, चांगलं चाललेलं आहे, अशीच कृपादृष्टी तुमची माझ्या घरावर असू द्या. असं नेहमी काही मागितलंच गेलं पाहिजे देवाकडे असं पण नाही आहे. आपल्या सगळ्या इच्छा बाप्पा या सेवेमुळे पूर्ण करतात आणि गणपती बाप्पा शीघ्र पावणारे देवता आहेत. त्यामुळे न चुकता तुम्ही ही सेवा करा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करा. बाप्पांचा बघा वाढदिवस आहे, बर्थडे आहे या दिवशी आणि त्यामुळे या दिवशी बाप्पांचं तेज कित्येक पटीने प्रखर असतं, म्हणून आपण ज्या सेवा करू त्याचा तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला फळ मिळेल. आता बघा या दुर्वा ज्या आहेत एकवीस दुर्वा आहेत, तुम्ही म्हणता तर दुसऱ्या दिवशी त्या दुर्वा काय करायच्या, जसं आपण फुलं वगैरे अर्पण केलेले दुसऱ्या दिवशी आपण टाकून देतो, निर्माल्य टाकतो, झाडाजवळ टाकतो, त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी त्या उचलून तुम्हाला असंच झाडाला वगैरे तुम्ही वाहिल्या टाकून दिल्या तरी चालेल. अतिशय प्रभावी सेवा आहे आणि दुर्वा या गणपती बाप्पांच्या अतिशय प्रिय आहेत. बाप्पांना तिळगुळाचा नैवेद्यसुद्धा अर्पण करा. आणि बघा, हा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे वाया न जाऊ देता तुम्ही ही सांगितलेली सेवा करा. त्याचा भरभरून त्या दिवसाचा लाभ करून घ्या की जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये फक्त सुख येईल, दुःख जे आहे ते येणार नाही. आणि दुःख आले तरी ते पळून लावण्याची, त्यातून मार्ग काढण्याची ताकद आपल्याला बाप्पा देतील. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.